काँग्रेसचा विरोध असतानाही काँग्रेसचे माजी मंत्री व ज्येष्ठ नेते नितीन राऊत यांनी प्रस्तावित विदर्भ गोवा शक्तिपीठ महामार्गाला पाठिंबा दिला आहे. राऊत यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहून दिल्ली Nagpur हैदराबाद कॉरिडॉर, Nagpur मुंबई समृद्धी महामार्ग आणि विदर्भ गोवा शक्तिपीठ महामार्गाचे एकत्रीकरण करून सुवर्ण त्रिकोण झोन उभारण्याची मागणी केली आहे. त्यांच्या मते हे एकत्रीकरण झाले तर भारतातील पहिले सुवर्ण त्रिकोण तयार होईल आणि विदर्भाला लॉजिस्टिक केंद्र म्हणून ओळखले जाईल. या प्रकल्पामुळे एक लाख कोटींपेक्षा जास्त गुंतवणूक आणि मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती होऊ शकते, असे राऊत यांचे म्हणणे आहे. तथापि काँग्रेससह स्थानिक नागरिकांनीही या महामार्गाला विरोध दर्शवला आहे. त्यांचा आरोप आहे की या प्रकल्पामुळे पश्चिम महाराष्ट्रातील सुपीक जमीन अधिग्रहित होईल, शेतकऱ्यांचे नुकसान होईल आणि पर्यावरणीय संतुलन धोक्यात येईल. राऊत मात्र म्हणतात की शासनाने योग्य पद्धतीने लोकांचा विश्वास जिंकत हा प्रकल्प राबवला तर विदर्भाच्या विकासाचा मार्ग मोकळा होईल.
अ, सर, अ, महामार्गांबद्दल आपलं एक अ, परखड मत आहे. श- समृद्धीसारखे शक्तिपीठ पण व्हावा आणि दिल्लीकरता पण महामार्ग व्हावा, हे काय आपलं कॉन्सेप्ट आहे, काय सांगा?
विदर्भाच्या विकासाच्या संबंधाने विदर्भातली समृद्धी व्हावी यासाठी एक शाश्वत विकासाचा प्रस्ताव मी राज्य शासनापुढे मांडला आणि तो माननीय मुख्यमंत्र्यांना दिला, ज्याचं नाव गोल्डन ट्रायंगल आहे. त्यामध्ये दिल्ली ते Nagpur आणि Nagpur ते हैदराबाद हा इंडस्ट्रीयल कॉरिडॉर व्हावा आणि त्या कॉरिडॉरला Nagpur ला शक्तिपीठ मार्ग जोडतो आहे आणि मुंबईचा समृद्धीचा महामार्ग जोडतो आहे. त्यामुळं गोवा, Nagpur आणि मुंबई हा गोल्डन ट्रायंगल त्या ठिकाणी निर्माण होतो. त्या माध्यमातून या विदर्भाचा विकास त्या ठिकाणी वृद्धिंगत होऊ शकतो आणि विदर्भातल्या लोकांना रोजगार मिळणं, त्यांच्या उत्पादनाची निर्यात करणं वगैरे सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी संभव होऊ शकतात, असा तो प्रस्ताव त्या ठिकाणी मांडण्यात आला. एक लक्षात घ्या की शेतकऱ्यांचा विरोध असा आहे असं म्हणणं चुकीचं आहे. विदर्भातल्या शेतकऱ्यांना तर न्यायच मिळत नाही मुळामध्ये, नाहीतर शेतकरी आत्महत्या झाल्या नसत्या. विदर्भातल्या शेतकऱ्यांच्या उत्पादन जे असतं त्याला किमती जर योग्य मिळाल्या तर लोक आत्महत्या कशाला करणार? त्याच्यामुळे तो प्रश्न त्या ठिकाणी येत नाही. शेतकऱ्यांच्या किंवा कोल्हापूरकरांच्या विरोधाला विरोध केलेला नाही. मला विदर्भ आमचा गोव्याशी कसा जोडला जाईल आणि मुंबईशी कसा जोडला जाईल, कारण दोन समुद्रातली बंदरं आम्हाला मिळतात अरबी समुद्रातली. आम Nagpur वरून निर्यातीसाठी गोव्याच्या बंदरात बोरगावला जाता येतं आणि इकडं वावडन वाढवणला जाता येतं मुंबईला. तर हे दोन मार्ग आम्हाला मिळतात, ज्याच्यामुळे गोल्डन ट्रायंगल होऊन आमच्या इथला निर्यात उत्पादन निर्यात होऊ शकतं त्या ठिकाणी. हा त्याच्या मागची
रोजगार निर्मितीचा देखील हा एक मार्ग होऊ शकतो.
अर्थातच एक लाख कोटीपेक्षा जास्त गुंतवणूक या ठिकाणी येऊ शकते आणि त्याच्यातनं रोजगार निर्मिती होऊ शकते. नाही, माझं शेतकऱ्यांना न्यायपूर्ण वागणूक मिळाली पाहिजे. त्या ठिकाणी जे आंदोलन होत आहे एक तर प्रशासनामध्ये वाढलेला भ्रष्टाचार, महामार्ग तयार करत असताना देण्यात येणारे त्रास, यापासून लोक चिडतात. जर शासनाने त्याला व्यवस्थित हँडल केलं, भ्रष्टाचार होऊ दिला नाही आणि लोकांचं म्हणणं ऐकून मार्ग जर काढला तर ते, ते सुद्धा महामार्ग होणं सोपे होईल.
Maharashtra TV twenty four करिता ब्युरो रिपोर्ट, Nagpur.